नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
पैनगंगा नदीच्या उसाव्यामुळे चातारी गावाचा संपर्क तुटला. शेतकऱ्यांची शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली. पंधरा ऑगस्टपासून चालू असलेल्या अतिवृष्टी पावसामुळे उमरखेड तालुक्यातील चातारी येथील पैनगंगानदीला पूर आलेला आहे आणि या पैनगंगा नदीच्या पात्राचा उसावा हा ब्राह्मणगाव चातारी रोडवरील नाल्यावर आलेला आहे. त्यामुळे गेल्या तीन दिवसापासून चातारी येथील संपर्क तुटला आहे. या उसाव्यामुळे शेतकऱ्यांच्या शेकडो हेक्टरमधील सोयाबीन, कापूस, हळद, तूर या पिकामध्ये पाणी शिरल्याने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे व चातारी गावातील अनेक लोकांच्या घरात पाणी घुसून लाखो रुपयांचे सामानाचे सुद्धा नुकसान झाले आहे. अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास गेला आहे. शासनाने शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी येथील नागरिकांची मागणी आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.